हॅलो, कुठं आहेत?
बोला की. हा, हॅलो.
कुठं आहेत म्हणलं?
फडात आहे, फडात.
पेमेंट आलं का? पाठवलं आहे बघा.
नाही बघितलं मी. हा, आले आले.
हम्म, काय परत कोणाला फोन?
नाही काय पण अं, काल बोलवलं चोरून साहेबांनी भेटू भेटायला पैसे काय नव्हतं माझ्याकडे.
हां हां.
हा, त्यांना म्हणलं उद्या भेट करू, भेट घेऊन देतो गाड्या म्हणलं.
हम्म, हम्म.
आज मगाशी आलता फोन.
हां
काय म्हणलं, आलं की देतो, इंदापूरमध्ये आलंय म्हटलं पेमेंट माझ्यापाशी आलं की देतो म्हणलं.
हां हां. लय ताण दिला राव त्यांनीच.
हा, का हो?
त्या दिवशी म्हणा तुम्ही यायच्या आधी.
हा हा हा.
हम्म, मी घेतलेलं नाही.
अहो पण मिटलं हे लय नशीब म्हणायचं ह्यांचं आणि त्यांचं लय वाकडं या स्टंट मध्ये लय ह्यांच्या भांडणात आईचं आपल्याला गोडा लागतो बिना कामाला.
मग काय, मी ही जे गायकवाड होतं का, मोन्या गायकवाड,
हा
त्यांनी आणि चोरमले साहेबांनीच लय ताप दिला बघा. ह्यांचं नाव घेतलं मी, मला काय माहिती तेव्हा. म्हणलं थांबा मी फोन लावतो.
हा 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 हा
म्हणजे एवढं बोललो की पर तो काय जवतो बिवतो काय म्हणला तुला.
हा
तवा हाणला आहे जवळ नाव घेतलं.
हा हा हा. नाही, लय वाकडं आहे त्यांचं.
हम्म.
त्यांचं त्यांचं एवढं वाकडं आहे आणि ते म्हणे गायकवाड आहे का गायकवाड,
हां
ते लय येड आहे या. ते ऐकत नाही कोणाचं, एकदा सरकलं की सरकलं.
हां हां हां.
लय सर्किट म्हणजे लय सर्किट माणूस आहे ते.
मी ते एकदाच नाव घेतलं पण त्याने एवढंच लावून धरलं, शेवटपर्यंतच म्हणायचं.
हम्म. ते नावच घ्यायला नव्हतं पाहिजे.
हां हां
हा, नाव घेतलं का नाही बाबा सर्व साहेब आपल्यासाठी चांगले आहेत, रस्ते अण्णा आपल्यासाठी चांगले आहेत, जाधव साहेब आपल्यासाठी चांगले आहेत, पण ह्यांच्यातलं ह्यांच्यात लय वाद आहे हो.
हां हां हां.
हा, मग ते त्यामुळे लय राडा होतो माहिती आहे का.
हम्म.
चालतंय, असं जाऊन द्या, थोडक्यात गेलं त्याच्या हिशोबात.
मेट्रो हे गाडीचा खर्च जास्त घेतला का कमी घेतला बरं?
आता विषय काय केलाय माहिती आहे का, त्यांना सत्तर हजार रुपये दिले जाईल टोटल.
हां.
त्या सत्तर हजारात त्यांनी आईवाला बी आता वाघमारे साहेबाला पैसे देऊ नका म्हणून दत्ता भाऊला.
कोणाला?
वाघमारे साहेब नाही का आईवा आपला,
हां हां
आईवाला पैसे देऊ नका म्हणावं, ते आईवाला त्यांच्या त्यांना द्यायला लावलेत पैसे.
हां हां
हा, म्हणजे खर्च गाडीचा काय आईवो आणि ह्यांचं काय चापाने, ते टोटल मिळून सत्तर हजारात विषय क्लोज करून टाकलाय.
हां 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 हा ना. हम्म, हम्म, हम्म.
हा, ते नोटीस वर त्या दिवशी जे बाहेर थांबलेलो का नाही आम्ही, चर्चा चाललेली का नाही,
हां
ते चर्चा चाललेली तुम्हाला नोटीस वर तिथं सकाळ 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 व्हायच्या आधी सोडून द्यायचे नियोजननी. पण ऐकायला ते गाडीचे कागदपत्र नसल्यामुळे नोटीस वर सोडायला नाही ना.
हां हां हां.
हा, नाहीतर तुम्ही सकाळ सकाळ बाहेर काढत होता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि स्कॉर्पिओ स्कॉर्पिओ जेवढं प्रयोग होईल का नाही तेवढं स्कॉर्पिओ आणि मोन्या भाऊ बाहेर काढलं ना,
हा तेवढं आहे.
त्यांना येऊन दिलं नाही ना पिक्चर मध्ये स्कॉर्पिओला आणि मोन्या भाऊला.
हां हां.
हा,
चालतंय.
मग तेवढ्या ह्याच्यात कव्हर झालं ना सगळंच. गाडीला माझा अंदाज तरी किती चाळीस हजार जास्त सुटते साहेब.
सुटेल ना?
हा हा हा. का तर ते पत्रा, हेडलाईट, आरसा बी घासलाय ना थोडा.
हम्म, हम्म. हा. हां हां.
त्याचा आरसा, आरशाची किंमत पाच हजाराच्या आसपास असेल माझ्या अंदाजे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
कुठलं हे लाईटवाला आरसा आहे ना.
हां हां हां.
आणि त्याची गाडी आणलेली का नाही, ते आपल्या रस्त्याला गणपती मंदिर आहे का, तिथं राहतं.
हां. बरं.
ते लय किरकिऱ्या बोकात आहे दत्ता काळे म्हणून या.
हा का?
हा, लय किरकिरा म्हणजे लय भंगी आहे मोठा.
हम्म. चालतंय.
हा.
हं.
जाऊ दे, मिटलंय इथं, मिटलंय त्याच्या बोकात जाऊ दे पण.
पाठवलेत तुम्हाला.
हॅलो.
पाठवलेत म्हणलं तुम्हाला.
चालतंय चालतंय, देतो त्यांना, नाही काय विषय.
हो हो हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.